हॅलो गाईज, रेडी झालोय आणि
निघालो निघालो.
कुठे
Hey, hi, it's 2025, it's on.
Let's go, let's go. तर
हॅलो गाईज, दरवर्षीप्रमाणे यावर्षी पण आम्ही चाललोय जेजुरी एकविरेला.
चलो, let's go.
उठा उठा, दिवाळी आली, मोती स्नानाची वेळ झाली.
आखिर क्यों महाराष्ट्र के लोगों को महाराष्ट्र पर इतना गर्व?
उठा उठा, दिवाळी आली, मोती स्नानाची वेळ झाली. उठा उठा, दिवाळी आली, मोती स्नानाची वेळ झाली. उठा उठा, दिवाळी आली, मोती स्नानाची वेळ झाली.
आपल्या पाटील परिवाराची सगळ्यांची आवडती ट्रिप एकविरा माऊलीचं दर्शन आणि जेजूर आनंदाने उत्साहाने सगळेजण सहभागी झालेले आहेत. सगळ्यांचे खूप खूप धन्यवाद आणि जे कॅन्सल करणारे आहेत त्यांचे पण लाख लाख धन्यवाद.
झोपून जायला मिळालेला आहे.
आता एक गाणं होऊ द्या, एक गाणं.
तुरुटे केस बुरू बुरू डाव्या डोळ्यावर जळली, जशी मावळत्या उन्हात केवड्याच्या वनात नागिन सळसळली. ही चाल तुरु तुरु केस पुरु पुरु डाव्या डोळ्यावर जळली, जशी मावळत्या उन्हात केवड्याच्या वनात नागिन सळसळली. माझ्याशी बोलना ओठाची ओर कोरना, अशी मग बघता मागे वळून पाहता वाटा पावलात अडखळली, जशी मावळत्या उन्हात केवड्याच्या वनात
नागिन सळसळली.
राय र काय र काय र काय र?
बोल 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 बोल.
साडी कुठे?
ना ना नंदिनीचा, ना नंदिनीचा, ना नंदिनीचा, ना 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 ना. बोल बोल. माझा नंबर कवा येईल?
आ गया आ गया.
कॅमेरा कॅमेरा.
आ गया आ गया आ गया आ गया आ गया.
गणपती बाप्पा, मंगलमूर्ती, गणपती बाप्पा, मंगलमूर्ती.
काली आंखें, ये गोरी गोरी गाल, देखा जो तुझे जानम हुआ है बुरा हाल, ये काली काली आंखें, ये गोरे गोरे गाल.
राम जी की निकली सवारी, राम जी की लीला है न्यारी. राम जी की निकली सवारी, राम जी की लीला है न्यारी.
आते जाते कोई कहानी, ये रातें नई पुरानी.
देश का सिपाही हूँ, बोलो मेरे संग जय हिंद, जय हिंद, जय हिंद, जय हिंद.
नाना करते प्यार तुम्ही से कर बैठे, नाना करते प्यार तुम्ही से कर बैठे, तुम्ही से कर बैठे, नाना करते प्यार तुम्ही से कर बैठे.
नाही एक गाणं तुम्ही बोला बोला ताईसाठी.
राजा ललकारी
आजी बोलले, बाबा पण बोलले. अरे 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 अरे
चालू कर फक्त.
जाने मेरे दिल को क्या हो गया, अभी तो यही था अभी खो गया,
हो गया है
तुमको प्यार सजना, लाख कर ले तू इनकार सजना, प्यार सजना.
आई लो गले का हार बनी.
अरे तू बोल, अरे बोल, अरे बोल, अरे बोल.
ऐसा कोई साथी हो, ऐसा कोई प्रेमी हो, प्यास दिल की बुझा ऐसा कोई साथी हो, ऐसा कोई प्रेमी हो, प्यास दिल की बुझा जाए, मेरे अंबर पर चांद जब छाए.
पहला खुमार, नया प्यार है, नया इंतजार, कर लूं मैं क्या अपना
दिले बेकरार, क्लोज फ्रेंडची स्टोरी.
छुप ना जाओ जी, हमारे नींद कराओ जी, अरे क्यों तरसावे हो, हमारे सकल दिखाओ जी, हमारी शरारत सब जानू मैं तो गई.
टूटे तो आजा,
मेरी अंगड़ाई ना टूटे तू आजा. कजरा रे कजरा रे कजरा रे तेरे काले काले नैना,
तोड़के तोड़के.
मैं जिंदगी का साथ निभाता चला गया और फिक्र को तुम्हें मैं उड़ाता चला गया. मैं जिंदगी का साथ निभाता चला गया और फिक्र को तुम्हें मैं उड़ा. ओ जिंदगी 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 मेरी जिंदगी जिंदगी.
मल्हारवारी मोतियाने डावी भरून, नाहीतर देवा देवा मी जातो दुरून.
मल्हारवारी मोतियान द्यावी भरून, नाहीतर देवा देवा मी जातो दुरून. ओढलावती अशी जीवाला गावाकडची माती, साध घालती पुन्हा नव्याने ती रक्ताची नाती.
गड जेजुरीचे आम्ही रहिवासी,
गड जेजुरीचे आम्ही रहिवासी.
देवाचा झेंडा वळखला दुरून, मोतियान द्यावी भरून, नाहीतर देवा देवा मी जातो दूर.
मल्हारवाडी मोतियान द्यावी भरून, नाहीतर देवा देवा मी जातो.
पार्वती पते हर हर महादेव. महाराज की जय. स्वामी माता की भैरदेवाचा चांगभले अहंकारा खंडेराव महाराज की जय. कडेपठार महाराज की जय. सदानंदाचा येळकोट.
तो विचारतोय लेफ्ट का राईट, आपण राईट बोलतोय पण जायचं असतं लेफ्टला.
तो बसवाला नवीन आणलाय, त्याला रस्ता नाही माहिती.
अरे मग तुम्ही रेडी तर व्हा, मला काय?
त्याला काय सांगायचं?
शूट चालू आहे.
रस्त्यामध्ये त्यांनी 4 वेळा गाडी थांबवली. आता ही सांगतात आम्हाला लेट होतोय. नाही, यांचेच फोटो काढायला लावलाय, आम्हाला व्हिडिओ काढायचे सर्वांची. हे नाही बघा, आम्हाला सफर करायला लावतात. सफर तसा पण असा पण, जिंदगी सफरमध्येच चालली नुसती.
झालं आहे आमचं दर्शन. खूप छान दर्शन झालेलं आहे. एलकोट एलकोट, जय मल्हार.
सदानंदाचा
जय असो.
फोटो काढून आले आहेत.
थांब थांब थांब.
फातिमा पाटील.
मस्त आहे, आम्ही फोटो काढला मस्त. आम्ही आखो आणि
<laughs>
पाणी बॉटल 20 रुपये.
Hands up.
क्या न्यू क्या ले रही है?
कुछ नहीं, देख रहे थे हम.
और देख शोर सो क्या है.
बारिश शुरू हो गई.
एवढा क्रिकेटपटू आहे एवढं काही माहीतच नव्हतं.